लक्ष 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 लक्ष.
जिल्हास्तरीय मुख्यमंत्री सहायता निधी व धर्मादाय रुग्णालय मदत कक्षाचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते झाले उद्घाटन. महाराष्ट्र राज्याच्या 66व्या स्थापना दिनानिमित्त जिल्हाधिकारी नाशिक येथे सुरू करण्यात आलेल्या जिल्हास्तरीय मुख्यमंत्री सहायता निधी व धर्मादाय रुग्णालय मदत कक्षाचे जलसंपदा, विदर्भ, तापी व कोकण खोरे विकास महामंडळ, आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते झाले. यावेळी विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, जिल्हा अधिकारी जलज शर्मा, तहसीलदार गणेश जाधव, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर चैतन्य बैरागी यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष, मुख्यमंत्री सचिवालय, महाराष्ट्र शासन, मंत्रालय, मुंबई यांच्या निर्देशानुसार जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक येथे वैद्यकीय उपचाराकरिता नागरिकांना अर्थसहाय्य सहजपणे उपलब्ध व्हावे, तसेच नागरिकांना अर्थसहाय्य सहजपणे उपलब्ध व्हावे, तसेच नागरिकांचा वेळ व पैसा याची बचत होऊन मुख्यमंत्री सहायता निधीच्या प्रकरणाची माहिती जिल्ह्यात उपलब्ध व्हावी, यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष स्थापन करण्यात आला आहे. नाशिक येथील जिल्हास्तरीय मुख्यमंत्री सहायता निधी व धर्मादाय रुग्णालय मदत कक्षाच्या माध्यमातून 28 फेब्रुवारी 2025 ते आतापर्यंत जवळपास 134 नागरिकांना वेगवेगळ्या संदर्भातील व रुग्णालय संदर्भातील योजनेबाबत माहिती व मदत घेतली असून त्यापैकी 35 रुग्णांची नावे वैद्यकीय मदतीसाठी आणि कक्षामार्फत प्रस्तावित करण्यात आलेली आहेत. जिल्ह्यातील नागरिकांनी मुख्यमंत्री सहायता कक्षाशी निगडीत दुर्धर आजारांवरील उपचारासाठी तसेच आपत्ती प्रसंगी आर्थिक मदत मिळण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक येथील जिल्हास्तरीय मुख्यमंत्री सहायता मदत कक्षाशी संपर्क साधावा, असं आवाहन जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी केलं आहे. नाशिक Laksh News bureau report, Nashik.